नमस्कार मित्रो, आपण नागपूरला आलेलो आहोत. मनपा सतरंजीपुरा झोन इथं आलेलो आहोत आणि झोनल अधिकारी, स्वास्थ्य अधिकाऱ्यांशी आपण भेट घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की इथं स्वच्छतेसंदर्भात आणि जे मान्सूनपूर्व नियोजन असते त्या संदर्भात काय तयारी झोनल ऑफिसरकडून केल्या जात आहे, त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. तर चला मग भेट घेऊया आपण अधिकाऱ्यांची.
नमस्कार.
नमस्ते सर.
नमस्ते, या बसा.
नमस्ते सर, आम्ही Vidarbh Nandan News नेटवर्ककडून आलेलो आहोत आणि आपण ज्या प्रकारे आता इथं सतरंजीपुरा झोनला कार्यरत आहात मनपा नागपूर आणि मी परिचय करून देणार आहेत. डॉक्टर राजीव एम राजूरकर सर आहेत आणि इथं विभागीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत सतरंजीपुरा झोनला आणि आपण जाणून घेणार आहोत मान्सूनपूर्व प्रतिबंधात्मक उपाययोजना, त्या संदर्भात कशा प्रकारचा नियोजन इथं केल्या जात आहे, त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत सरांकडून. तर सर, त्यावर अपेक्षित माहिती जी मान्सूनपूर्व ज्या प्रकारे आता उपाययोजना करायला पाहिजे, ज्या प्रकारे म्हणजे नाली वगैरे स्वच्छता आणि पाण्याचं जे काही आहे, तर त्या संदर्भात आपलं सर काय उपाययोजना आपण करत आहात इथून?
आपल्या झोन अंतर्गत एकूण 22 नाले आहेत. त्याच्यापैकी 3 जे आपण यांत्रिकीकरणाने करतो आणि 19 नाले जे आहे ते आपण मनुष्यबळाद्वारे केले जाते. तर याच्यामध्ये जे मनुष्यबळाचे नाले बहुतांश आपले झालेले आहे, संपलेले आहे आणि त्याच्यापैकी 3पैकी जे 2 नाले आपले यांत्रिकीकरण जे पोकल्यांनी जे आपण स्वच्छता करतो ते झालेले आहे. तिसऱ्या नाल्यावर आपलं काम चालू आहे. खैरीपुरा म्हणून जो आहे रेल्वेकडून परमिशन घेऊन त्यांचं कामसुद्धा आपल्याकडे चालू आहे. म्हणजे ते 1-2 दिवसात आपलं काम संपून जाईल. तर आपले नाले 22 नाले जे आहेत ते आपलं काम चालू झालं. IRDPमध्ये आपण IRDP नाल्यासुद्धा ड्रेनचं बहुतांश काम आपलं 90% संपलेलं आहे. काही ठिकाणी नाल्याचं काम IRDPचं चालू आहे, परत परत रिपीट करावं लागते. त्या हिशोबाने आपण जे ते कुठे चेंबर टू चेंबर आपण करत असतो आणि जे शील्ड निघालं ते आपल्या गाड्यांनी आपण उचलतो.
तर सर, हे जे IRDP नाले आहेत याच्या संदर्भात आम्हाला थोडं माहिती देऊ शकाल सर आपण?
IRDP म्हणजे रोडच्या साईडला ज्या ड्रेन असतात त्या संदर्भात पाणी पावसाळ्याचं पाणी वाहून जाण्यासाठी ज्या ड्रेन असतात त्या हिशोबाने त्या कुठेही अडथळा येऊ नये पाणी वाहताना किंवा त्याच्यात कचरा साठून त्याच्यात चेंबरमध्ये डासोत्पत्ती होऊ नये, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि पावसाळ्यापूर्वी त्या क्लीन किंवा नियमित त्या नियमितप्रमाणे रोटेशननुसार ते क्लीन केल्या जातात.
अच्छा, आणि सर, आता आपण एक जाणून घेणार आहोत स्वच्छ सर्वेक्षण या विषयावर ज्या प्रकारे स्वच्छता मोहीम राबवत असताय, तर आपल्याकडून त्या संदर्भात आम्हाला माहिती, अपेक्षित माहिती हवी सर.
फारच सुंदर विषय आहे, कारण की स्वच्छता म्हटलं की कचरा, आपल्या डोळ्यासमोर कचरा येतो. <clears throat> जनरली स्वच्छता, कुठेही स्वच्छताचं नाव घेतलं की बुवा कचऱ्याचा ढीग पडला असेल किंवा असं. त्या माध्यमातून बरेच आता आमचं झोन आहे, कॉम्पॅक्ट एरिया आहे, घनदाट वस्ती आहे, परंतु त्या दृष्टीने देखील आम्ही लोकांपर्यंत सर्वात चांगलं माध्यम म्हणजे जनजागृती जी आहे, या ठिकाणी आमच्या त्या एक टीमसुद्धा त्यांच्यासोबत सहकार्य करत आहे. त्यांनी घरोघरी जाऊन house to house, door to डोअरची गाडी आहे, त्यामध्ये वर्गीकृत कचरा टाकला, ओला आणि सुका कचरा टाकला पाहिजे. त्याच्यामध्ये चार डस्टबिनचे चार रंगाचे आम्ही इंडिकेशन्स दिलेले आहे, जेणेकरून लोकांनी आपल्या घरचा कचरा एकत्र न टाकता वेगवेगळ्या ह्याच्यात गाडीमध्ये द्यावा आणि तो कचरा तसाच डम्पिंगपर्यंत पोहोचावा. यानंतर बाजारपेठ मध्ये सुद्धा आम्ही एक उपक्रम करून लोकांना एका ओळीत अस्ताव्यस्त न बसता किंवा बसल्यानंतर आपलं दुकान संपल्यानंतर कचरा इतरत्र न टाकता किंवा तेथेच टाकून न देता व्यवस्थित आपले डस्टबिन ठेवण्यासुद्धा आम्ही त्यांना म्हणजे एक विनंती केली होती. विनंती करून त्यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य केलं. नागरिकांनी नागरिक सहकार्य करत आहे आणि त्या माध्यमातून आम्ही एक राऊंड करून दिले की जे डस्टबिन असतात त्या ठिकाणी प्रत्येक दुकानासमोर डस्टबिन ठेवण्यात आले, त्याचा कचरासुद्धा त्या डस्टबिनमध्ये टाकावा, इतरत्र टाकू नये. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते आमच्याकडे जे मार्केट आहे, भाजी मार्केट, त्या ठिकाणी तसंच फळ मार्केट, त्या ठिकाणी प्लास्टिकचा उपयोग करू नये नागरिकांनी, याबद्दल अनेकदा जनजागृती केली. काही लोकांचं स्वागत केलं आम्ही पुष्पगुच्छ देऊन. ज्यांच्याकडे कापडी पिशव्या होत्या, जे कापडी पिशवीचा वापर करतात, त्यांचं आम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. तसेच जे दुकानदार यानंतरही विनंती केल्यानंतरही जर त्यांनी वापर केला, त्या ठिकाणी आम्ही मनपाच्या नियमानुसार त्यांच्यावर आमचे जे उपद्रव शोध पथक आहे, NDS team जे आहे, त्यांच्यामार्फत त्यांच्यावर दंडात्मक कार्यवाही केली. अनेकदा गोडाऊन्सवर कार्यवाही केल्या आहे. अशा प्रकारचे नियमित कार्यवाही आमची चालू असते. लोकांना जनजागृती चालू असते. त्यामागे प्रभात फेरी आहे, दिंडी असो, सायकल रॅली असो, त्यानंतर बाईक रॅली काढली आणि इवन याच्यानंतरसुद्धा आम्ही एक प्रतिकात्मक म्हणून प्लास्टिकचा एक काय म्हणतो आपण त्याला, दानव बनवला होता, ड्रॅगन टाईप, आणि तो दाखवला की हा कसा मनुष्याला हे करत आहे, गिळंकृत करत आहे. तर आज हे 1000 वर्षे ही प्लास्टिक असं आहे सिंगल यूज की 1000 वर्ष जरी राहिलं तरी काही मिक्स होणार नाही आणि आपण आपल्या पुढच्या पिढीला जे काही देऊन जाऊ ते योग्य नाही, तर त्याच्यामुळं हानीच, निसर्गाची हानी होणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून आता आपलं गरज आहे आपल्याला की आपण ते प्लास्टिक वापरू नये, सिंगल यूज. आपल्या घरून कापडाच्या पिशव्या न्यावा किंवा तिथं त्या ठिकाणी मनपानी काही ठिकाणी उपक्रम केले आहे, त्या 10 रुपये देऊन ते कापडी पिशवी, 2 रुपये देऊन ते सुद्धा मिळते, तशा पिशव्या घ्यावा किंवा सोबत न्यावा आणि प्लास्टिकचा उपयोग करू नये. आणि कोणी करत असेल तर त्याला प्रतिबंध म्हणजे त्यांना मनाईसुद्धा केली पाहिजे की बुवा तू वापरू नको, कारण की फक्त हे जर नाश होईल तर त्यावेळेस काही एकाला म्हणजे होणार नाही, सर्वांच्या दृष्टिकोनातूनच तो योग्य राहणार नाही. अशा प्रकारे त्या आम्ही कार्यक्रम केला. जे ज्या ठिकाणी असे कचऱ्याचे स्पॉट्स आम्हाला आढळले त्या ठिकाणी वारंवार आम्ही त्या ठिकाणी गाड्या लावून आमच्या कर्मचाऱ्यांनासुद्धा सक्त निर्देश दिले आहे, कोणत्याही ठिकाणी कचरा टाकू नका. दुकानदारांना दिले त्याचेसुद्धा तुम्ही व्यवस्थित पालन केलं पाहिजे. तुम्ही जरी आढळले तर त्यांच्यावरही कार्यवाही केल्या जाते. आणि ज्या ज्या ठिकाणी असे स्पॉट्स आहे, ज्या ठिकाणी काही कचरा पडत होता तर त्या GVP म्हणून स्पॉट आहे, त्या ठिकाणी आम्ही त्याचं सौंदर्यीकरणसुद्धा केलं आहे. तर आपण हे बस्तरवारी शाळा जी आहे त्या ठिकाणी पाहू शकता की त्याला अत्यंत सुंदर असं ब्युटिफिकेशन, रंगरंगोटी करून ज्या ठिकाणी अनेक वर्षापासून तिथे कचरा शाळेच्या बाजूलाच तिथे कचरा साठत तिथले स्थानिक नागरिक टाकत होते, त्या अनेकदा त्यांना याबद्दल आम्ही जनजागृती केली, लोकांना समजावलं की तेथे टाकू नका आणि त्या उद्देशानं आम्ही तिथे स्वच्छता करून त्या ठिकाणी एक संदेश दिला की शाळेचं चित्र काढलं की मुलं शाळेत वृक्षारोपण करत आहे, असं एक चित्र संदेश देणारं की जेणेकरून लोकांना, नागरिकांना कळलं पाहिजे की स्वच्छता हा फक्त छोटा विषय नाही, तो सर्वांसाठीच आहे आणि सर्वांनी त्याचं आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, आरोग्यासाठी केलं पाहिजे.
आरोग्यासाठी महत्त्वाचा विषय आहे. आणि सर, आता ज्या प्रकारे आता हा अवकाळी पाऊस येत आहे आणि या अवकाळी पावसामुळे आरोग्यावर जशा प्रकारे डेंग्यूचा वगैरे प्रादुर्भाव होण्याचा म्हणजे दाट शक्यता इथं वर्तवल्या जात आहे, त्याकरिता आपण म्हणजे काय जनजागृतीच्या माध्यमातून करण्याचा योजना आहे?
हा या दृष्टिकोनात अत्यंत महत्त्वाचा आणि खूपच म्हणजे आवश्यक असा प्रश्न विचारला, त्याबद्दल खरंच मनापासून तुमचे धन्यवाद. कारण की मान्सूनपूर्व याचे जे प्रतिसाद आहे, यावेळेचं जे वातावरण आहे, जो बदल होऊन राहिला, अवकाळी पाऊस येतो, त्याच्यानंतर एकदम गरमी होते आणि हा डासांच्या याच्यासाठी पोषक असतो. तर याच्याकरता आता जसं आमच्या विभागातर्फे कंटेनर सर्वेक्षण असते उन्हाळ्यात, त्या दृष्टीनं सर्वांनी घरोघरी गृह डासोत्पत्ती शोध मोहीम म्हणतात हे त्याच्यासाठी, कारण की लोकांकडे कूलर्स लागलेले असतात, हे जनरली स्वच्छ पाण्यात होणारे आहे डेंग्यूचं. तर त्या ठिकाणी लोकांनी कूलर आठवड्यातून एकदा आम्ही जनतेला किंवा आमच्या जे हिवताप हत्तीरोग विभागातील स्वास्थ्य निरीक्षक किंवा जे संबंधित आहे तिथले हिवताप निरीक्षक, हत्तीरोग निरीक्षक, त्यांना याबाबत सूचना दिलेल्या आहे की प्रत्येक ठिकाणी रँडमली ज्या ठिकाणी मागच्या वेळेस केसेस होत्या, ज्या ठिकाणी डेन्सिटी जास्त आहे, डासांची घनता जास्त आहे किंवा ज्या ठिकाणी पॉझिटिव्ह केसेस निघाल्या होत्या त्या ठिकाणी त्या क्षेत्रात विशेष करून याचा गृह डासोत्पत्ती शोध मोहीम घेतली पाहिजे. घरी जर आढळले त्यांना समजावून ते नष्ट केले पाहिजे किंवा त्यांच्या माध्यमातून नष्ट केले तर ते चांगलं, कारण की त्यांना कळणार नाही, आपण जर केले तर त्यांना कळणार नाही. म्हणून हे लोकांच्या सहकार्यानेच केलं तर फार चांगलं असते. आणि लोकांनी हे स्वतः आत्मसात केलं पाहिजे की आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळून कूलर असो, त्याच्यामध्ये जर समजा ज्या ठिकाणी कूलर असेल त्या ठिकाणी रॉकेल तेल किंवा ऑइल असं टाकून त्याच्यानंतर डेटॉल किंवा सर्वसाधारण गप्पी मासे, कारण की हे 2-3 ज्या ठिकाणी आपण फ्लॅट असेल त्या ठिकाणी आपण काही टाकू शकत नाही, त्या ठिकाणी गप्पी मासे जरी सोडले तरी ते यांचं खाद्यच त्याचं हे आहे आणि ते खाद्य ते लार्वी जे आहे ते खाऊन टाकतात
आणि अशा प्रकारे नियोजन होऊ शकतो.
आणि नियोजन आहे. त्याच्यानंतर त्यावर खरं म्हणजे सर्व नागरिकांनी एक आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळणे, कारण की रोग होण्यापेक्षा होऊ न देणं हे महत्त्वाचं आहे.
हे महत्त्वाचं.
आणि त्या दृष्टिकोनातून सर्व आपल्या घरी गप्पी मासे, आपल्या इथं टाके असेल, विहिरी असेल त्या ठिकाणी गप्पी मासेचा उपयोग करावा, कूलरमध्ये गप्पी मासेचा उपयोग करावा. हे मनपाद्वारे विनामूल्य दिल्या जाते, मोफत दिल्या जाते, कुठेही त्याचं म्हणजे त्याचं शुल्क आकारलं जात नाही. आणि कुठेही असं लोकांना ताप आला तर न चुकता आपल्या जवळच्या UPSCमध्ये जाऊन तिथे तपासणी केली पाहिजे. ताप अंगावर घेऊ नये, जेणेकरून म्हणजे त्रास जास्त वाढून हे होणार नाही. कुठेही असे डासांच्या अळ्या, कारण की डासांचं जे चार याच्यात अंडी, अळी, डास, अंडी, अळी, कोश आणि वयस्क डास असे त्याच्या अवस्था आहे. तर अंडी तर दिसू शकत नाही उघड्या डोळ्यांनी, परंतु जी अळ्या जे असतात, ज्याला कुणी आपण ग्रामीण भाषेत चामढोक म्हणतो किंवा आणखी काही नावांनी त्याला केलं जाते, तर त्या दिसतात, ज्याला आपण अळ्या म्हणतो, पाण्यात असे तरंगताना दिसतात, बऱ्याच लोकांना माहीत आहे, कोणी त्याला अळ्या म्हणून फेकून देतात. तर त्या दिसल्या तर त्याला चेंबरमध्ये टाकू नये, त्याला उन्हातमध्ये फेकून द्यावं. आता काही ठिकाणी पाण्याची समस्या जर असेल तर लोकांचं एक साहजिक असतं की बुवा इकडे पाणी येत नाही आणि त्या ठिकाणी जर ड्रममध्ये झालं तर काय कर. तशा वेळेस एक आहे की आपला साधा उपयोग आहे की आपला जो दुपट्टा असतो किंवा जो आपण गमछा म्हणतो किंवा पातळ कापड जो असतो त्यामध्ये घेऊन त्याला जर गाळून घेतलं पाणी तर पाणी आपल्याला उपयोगात येईल आणि ते जे डासांच्या अळ्या आहे त्या कपड्यावर राहून त्याला तुम्ही उन्हात फेकू शकता, अशा प्रकारचं ते नष्ट होऊ शकते.
आणि सर, ज्या प्रकारे ह्या ज्या अळ्या आहेत डासांच्या, तर ह्या पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा उद्भवतात.
पिण्याचं पाणी हे आपलं ज्या ठिकाणी 8 दिवसापेक्षा पाणी स्टॅग्नेंट राहते, पिण्याचं पाणी तर आज भरलं उद्या परत भरतो आपण आणि ते स्वच्छ रोज स्वच्छ धुतात ना, हे फक्त कोणते जे माठ आहे, रांजण आहे, नांद आहे, ज्या ठिकाणी तुमचे कूलर आहे किंवा एखादा टायर, आता जे पाऊस आला, तुमचा टायर वर, प्रत्येकजण टायर बदलवतो, टायर वर घराच्या वर टाकून देतो, त्या ठिकाणी, अशा ठिकाणी जास्त याचे होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर हे फक्त लोकांनी आता पावसाळ्याच्या पूर्वी जसं आपण घराचं देखरेख करतो त्या हिशोबाने वर घराच्या वर टायर पडला असेल, एखादा डबा असेल किंवा कुठला माठ असेल किंवा कुंडी असेल, या ठिकाणी हे आवर्जून पाहावं, त्यांनी ते काढून त्याला नष्ट करावं. इतरत्र कुठेही असं पाणी साचून राहणार नाही. याची इवन तुमच्या फुलझाडाचे कुंड्या जे असतात त्यासुद्धा ज्या खाली प्लेट असतात त्याच्यामध्ये सुद्धा लार्वी होऊ शकतात. 5 ml पाणी त्याच्यासाठी इनफ आहे. तर लोकांनी ही स्वतः समजून घेतलं पाहिजे की समजा कर्मचारी जो येईल तो बाहेर फवारणी करेल किंवा तो येईल, तुम्ही जे त्याला अलाव करेल तेवढंच तो पाहिल. पण जर समजा तुमच्या एखाद्या बेडरूममध्ये कूलर लागलेला आहे आणि त्याच्यात जर डासोत्पत्ती आहे, हे पाहण्याची जबाबदारी आपली आहे, हां, म्हणजे नागरिकांची आहे. तर या प्रसंगी मी त्यांनासुद्धा आवाहन की प्रत्येकानं याबाबत जानकारी म्हणजे माहिती घ्यावी आणि मनपामध्ये सदैव कोणी काही आवश्यकता असेल, माहितीबाबत माहिती हवी असेल किंवा याबाबत काही गप्पी मासे हवे असतील किंवा स्प्रेइंगबद्दल, तर सहज ते आपल्या हिवताप हत्तीरोग विभागाशी संपर्क करू शकतात. आणि कुठेही यानंतर नाईट ब्लड सर्वेसुद्धा असतो. त्या ठिकाणी हत्तीरोग विषयक जे असते, हत्तीरोग म्हणजे हत्तीरोग हा जो आहे हा घाण पाण्याशी संबंधित आहे. हा जे सिवर लाईनचा आहे, जिथं स्टॅग्नेंट वॉटर, घाण पाणी जिथं होतं तिथून क्युलेक्स नावाचा डास तयार. यानंतर नाईट ब्लड सर्वेसुद्धा असतो. त्या ठिकाणी हत्तीरोग विषयक जे असते, हत्तीरोग म्हणजे हत्तीरोग हा जो आहे हा घाण पाण्याशी संबंधित आहे. हा जे सिवर लाईनचा आहे, जिथं स्टॅग्नेंट वॉटर, घाण पाणी जिथं होतं तिथून क्युलेक्स नावाचा डास तयार होतो आणि त्यामुळे हत्तीपाव म्हणजे लिम्फॅटिक डिसीज, म्हणजे हा पाय सुजणे, हात सुजणे अशा प्रकारचा असतो. तर या ठिकाणी सुद्धा नाईटला जे आपले स्लाईड घ्यायला येतं त्यांनासुद्धा नागरिकांनी सहकार्य, कारण की कधी कधी लोक त्रास देतात हे काय तुमचं रोजचं काम आहे, पण ते आपल्याच सेवेसाठी आहे, तर नागरिकांनी त्यांना सहकार्य करावं. त्या 8च्या नंतर हे याच्यासाठी रात्री येतात की मायक्रोफायलेरिया जे आहे ते आपल्या रक्तात 8च्या नंतर ॲक्टिव्ह होतात, म्हणून ते रात्री येतात. पण लोकांना आता जनरली कसं असते की बुवा हे वारंवार अनेक लोक येतात, म्हणून लोक कोणी अनेक प्रकारचे लोक मिळतात त्यांना, तर वेगवेगळे अनुभव येतात, परंतु लोकांनी सहकार्य करावे या प्रसंगी मी त्यांना असं विनंती करतो नागपूर मनपातर्फे. धन्यवाद.
खूप अत्यंत महत्त्वाची माहिती आपण जाणून घेतलेली आहे डॉक्टर राजीव एम राजूरकर सरांकडून आणि मी फार फार सरांना धन्यवाद करतो की आमच्या माध्यमातून जनतेपर्यंत खूप मोलाचे विचार आणि जनतेला जे उपयुक्त असे कार्य आहे ते इथून पोहोचवल्या जात आहे.